Navsurya news मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
ग्रामीण पोलिसांनी दिलेले सवलती पासला वाहनधारकांनी दाखवली केराची टोपली. अनेक जड वाहन, चारचाकी वाहन बिडकीन गेवराईमधून प्रवेश. दररोज सकाळी व संध्याकाळी याच रोडवर होती मोठी वाहतूक कोंडी. औरंगाबादला जाणारी पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीचे काम एम जी पी कडून G V P R engineers limited ठेकेदार कंपनीला देण्यात आलेले आहे. या ठेकेदार कंपनीचे खोदकाम करण्यासाठी असुरक्षितता दिसून येत आहे. अनेक ठिकाणी दिशादर्शक फलक नसून खोदलेल्या जलवाहिनीसाठी अनेक जण खड्ड्यात पडून अपघात झालेले आहेत. हे अपघात टाळण्यासाठी व जलवाहिनी टाकण्यासाठी अडथळा होऊ नये म्हणून विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, ग्रामीण पोलीस अधीक्षक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, एन एच आय रस्त्याचे अधिकारी यांची बैठक होऊन जड वाहतूक बिडकीन व गेवराईमधून वळविण्यात आली आहे. चिकलठाणा व बिडकीन ग्रामीण पोलिसांनी स्थानिक वाहनधारकांना गेवराई बिडकीनमधून प्रवेशासाठी मोजकेच सवलत पास देण्यात आले होते. मात्र त्या पासची वाहनधारकांनी फक्त आठवडाभर अंमलबजावणी केली व ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या पासला केराची टोपली दाखवलेली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत ग्रामीण पोलिसांनी लहान चारचाकी, तीन चाकी, दुचाकी व रुग्णवाहिका या वाहनासाठी परवानगी दिली होती व जड वाहतुकीला पूर्णपणे बिडकीनमधून जाण्यासाठी बंदी बंदी केली होती. तरीसुद्धा दररोज जड वाहतूक करणारी वाहने दिवस रात्र चालू आहे. बिडकीन व गेवराईमधून सर्रासपणे जड वाहतूक सुरू असून दररोज छोटे मोठे अपघातातून अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. मागील एका वर्षात अनेकांचा जीव अपघात होऊन पैठण रोड बिडकीन रोडवर गेल्याने व काहींना कायमचे अपंगत्व झाल्याने अनेकांचे संसार मोडल्याने मागील तीन दिवसामध्ये अपघात होऊन दोन जणांना आपला जीव गमवावा लागला. याकडे प्रशासन लक्ष कधी देणार? अनेक जीवांची किंमत जलवाहिनीच्या कामासाठी मोजावी लागेल का? हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होत आहे. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.